काय अरे या मनुवादी सरकारचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी शांततापूर्ण मार्गाने त्यांच्या पुतळ्याचं दहन करायचंय. अजिबात कुणीही शिस्तीचं उल्लंघन करू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या मनुस्मृती सर्वांनी लक्षात घ्या.
पितळ हे किती झणकलं तरी सोन्याचा भाव घेईल का?
सर्वांनी मनुस्मृती
अरे या ह्या पितळा घासणार.
Khed Shivapur टाल अ, टोल नाक्यावरती मनुस्मृती जाळण्याचं जे अ, निषेध आंदोलन केलं होतं, हे निषेध आंदोलन करत असताना याच ठिकाणी सर्व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आपल्याबरोबर काही भीमसैनिक आहेत. काय सांगताल नक्की काय होतं आपलं, कशा पद्धतीने आज आपण आंदोलन केले?
सदर आंदोलन हे मनुस्मृती विरोधात होतं. ज्या एकेकाळची गुलामगिरी आमच्यावर लादली होती ती परत लादण्याचा प्रयत्न या गुलामगिरी या मनुस्मृतीच्या माध्यमातून आमच्यावर सरकार करत आहे. म्हणून या जातीवादी सरकारचा आम्ही रिपब्लिकन सेना भोरवेल्ला मुळशी या नात्याने निषेध करतो. तसंच राष्ट्रीय अध्यक्ष आमचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्याही वतीने मी निषेध करतो. जय भीम, जय भारत.
अ, काय सांगताल आपण, कशा पद्धतीनं आज आपण आयोजन केलं होतं आणि या ठिकाणी दहन करण्याचा कार्यक्रम जो आपण जे आंदोलन केले, काय नक्की होतं ते?
सर्वप्रथम तुमच्या चॅनलचे मनपूर्वक असे आभार की आपण आमच्या आंदोलनाची दखल घेत आज Khed Shivapur टोलनाका येथे उपस्थित राहिलात. जातीवादी मनु सरकारने जो मनुस्मृती पहिली ते बारावी या मराठी पाठ्यपुस्तकांमध्ये घालण्याचा निर्णय घेतलेला आहे, जातीयवादी धडे व मनुस्मृती ते काही श्लोक जो पहिली ते बारावीपर्यंतच्या पाठ्यपुस्तकांमध्ये घालण्याचा निर्णय घेतला आहे. सर्वप्रथम आम्ही जातीवादी मनुवादी सरकारचा जाहीर असा निषेध आपल्या न्यूज चॅनलच्या मार्फत करतो. या निषेधासाठी मी रिपब्लिकन पक्ष आठवले गट पुणे जिल्हा युवक आघाडीचा अध्यक्ष या हवेली भोर तालुक्यातील सर्व भीमसैनिकांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी व कार्यकर्त्यांशी संपर्क साधला. याच्या निषेधार्थ आपल्याला आंदोलन घ्यायचंय. सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आंदोलनाला ताकद दिली, त्याच्यामुळे आजचं आंदोलन हे सक्सेस झालेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपल्या चॅनल मार्फत एवढं सांगू इच्छितो, दीपक केसरकर हे या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण कॅबिनेट मंत्री आहेत. त्यांच्या मनामध्ये आल्यामुळं त्यांनी मनुस्मृती शालेय अभ्यासक्रमामध्ये घालण्याचा निर्णय घेतला. हे त्यांच्या मनात जर आलंच नसतं तर ते मीडियापर्यंत पोहोचलं नसतं. या महाराष्ट्रामध्ये कोणतीही गोष्ट मीडियाच्या नजरेखालून किंवा कानाखालून गेल्याशिवाय जात नाही. त्यामुळं मा जातीवादी मनुवादी सरकारच्या मनात आल्यामुळं ते जनतेपर्यंत पोहोचलं. त्याचा निषेध म्हणून दीप आपलं जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे मनुस्मृती जाळण्याचा प्रयत्न केला. मनुस्मृती जाळताना त्यांच्या हातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा जरी फाटली तरी या सबंध महाराष्ट्राला माहिती आहे की जितेंद्र आव्हाड हे शिवछत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या मानणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं जितेंद्र आव्हाड यांचा कसल्याही प्रकारचा विरोध या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनतेच्या वतीने करण्यात आलेला नाही. आम्ही देखील आज शांततापूर्व मार्गाने जितेंद्र आव्हाडांचा विरोध न करता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा तसेच मनुस्मृतीचा आम्ही विरोध केलेला आहे. त्यांच्या प्रतिमेचं दहन या ठिकाणी Khed Shivapur टोल नाक्यावरती केलेलं आहे. माझं तुमच्या न्यूज चॅनलमार्फत एवढंच सांगणं असेल, या महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून आपण एकनाथजी शिंदेकडे यांच्याकडे पाहतो. एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सरकारमध्ये जर मनुस्मृती ही जर शालेय पाठ्यपुस्तकामध्ये घालण्याचा विचार करत असेल तर आंबेडकरी जनता या ठिकाणी गप्प बसणार नाही. तसेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना देखील माझं नम्र आव्हान आहे, आपण या मनुस्मृतीच्या निर्णयाबाबत तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील यांना देखील आमची तुमच्या न्यूज चॅनलमार्फत विनंती आहे की त्यांनी देखील या सर्व प्रकरणात गांभीर्याने दखल घ्यावी व मनुस्मृती कोणत्याही प्रकारे शालेय पाठ्यपुस्तकात आणू नये. मी आठवले साहेब जरी महायुतीमध्ये कार्यरत असले तरी आमची राजकीय युती आहे, वैचारिक कधीच नाही. सप्रेम जय भीम, जय शिवराय.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की मनुस्मृती जाळल्यानंतर काही जे नेते मंडळींनी दीपक केसरकर यांचा जो काय अ, जा पुतळा जाळून जाहीर निषेध केलेला आहे. Vivan Sonawane, Rajgad news, Khed Shivapur.
एक मिनिट, या ठिकाणी.